हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्याआधी एक टिप हो. आता जर एखाद्या डब्यातलं तुमचं सामान संपलं असेल किंवा एखाद्या बरणीतलं जे सामान असतं ते संपलं असेल तर त्याच वेळी लगेच ती बरणीमध्ये सामान न भरता किंवा आता डाळ संपली आहे एखाद्या बरणीतलं तर लगेच डाळ न भरता पहिल्यांदा ती बरणी स्वच्छ घासून पुसून घ्यायची आणि नंतर ना त्यामध्ये डाळ भरायची. जेणेकरून काय होतं, महिन्याच्या शेवटी ज्यावेळेस तुम्ही किराणा भरता त्यावेळेस तुम्हाला मग जास्त भांडी किंवा जास्त डबे घासावे लागत नाही, कारण तुम्ही आधीच ते डबे ज्यावेळेस सामान संपलं त्यावेळेस ते घासलेले असतात, त्यामुळे नुसते पुसून घेतले तरी होऊन जातात. त्यामुळे ही टीप नक्कीच क्लिनिंगमध्ये वापरत जावा. आणि हो, चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवणार आहोत, ती देखील अगदी गावाकडच्या पद्धतीने सुकी भाजी आहे, जी की तुम्ही टिफिनसाठी देखील देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
उकडलेल्या बटाट्याची एकदम झटपट आणि टेस्टी गावाकडच्या पद्धतीची आज आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी जवळपास 8 ते 12 मी लसूण पाकळी घेतलेली आहेत आणि या लसणाच्या कांड्या ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या आहेत. त्यामध्ये अर्धा मोठा चमचा ओवा टाकून घ्यायचा आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे लाल मिरची असेल, जी लाल मिरची असते वाळलेली ती असेल तर ती देखील यामध्ये टाकून छान टेचून याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. हवं तर थोडं पाणी टाकून वाटण वाटलं तरी देखील चालेल, पण मस्त असं वाटण वाटून घ्यायचं. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर लाल मिरची पावडर या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. हवं तर यामध्ये थोडीशी कलर येण्यासाठी बेडगी मिरची वापरली म्हणजे बेडगी मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल. आता माझ्याकडे लाल मिरची नव्हती त्यामुळे मी लाल तिखट वापरून याचा एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. यामध्ये लसूण आणि लाल मिरची आणि ओवा हेच मेन आहे आणि याचीच टेस्ट जी आहे ती खूप अप्रतिम अशी लागते. आता दुसरीकडे तडका देण्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये तेल टाकून घेऊ, जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. आता यामध्येच आपल्याला जो आपण लसणाची चटणी बनवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि छान लसणाचा कच्चेपणा जास्तपर्यंत आपल्याला ही चटणी या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. चटणी फ्राय झाल्याच्या नंतर यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकू शकता आणि तुम्हाला जर लाल मिरची पावडर टाकायची असेल किंवा बेडगी मिरची पावडर टाकायची असेल कलर येण्यासाठी तर ती देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. आता मसाला छान बटाट्यांना कोट व्हावा त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. एखाद मिनिट छान हा जो मसाला आहे या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर उकडलेले बटाटे मॅश करून ठेवलेले आहेत ते टाकून घ्यायचे. आता बेताने म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कारण मी बटाटे उकडतानाच त्यामध्ये मीठ देखील वापरते, त्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं कमी मीठ वापरलेलं आहे. मस्त हाय फ्लेमवर आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर पुढील 1 ते 2 मिनिट हाय फ्लेमवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे किंवा फ्राय करून घ्यायची आहे, कारण याला जो थोडासा करपल्याचा फीलिंग येतो ना तो छान असा लागतो भाजीबरोबर किंवा भाजीला चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी. एकदम मस्त अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की यामध्ये आपल्याला लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे आणि ओव्याचं देखील. अशी मस्त भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.